नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. नांदेड जिल्ह्यातील बोंढार हवेली या गावातील वंचितचे पदाधिकारी अक्षय भालेराव यांची हत्या करणाऱ्या आरोपींना मरेपर्यंत फाशी शिक्षा द्यावी, उल्हासनगर वंचित बहुजन आघाडीची मागणी. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. नांदेड जिल्ह्यातील बोंढार हवेली गावातील वंचित बहुजन आघाडी पक्षाचे पदाधिकारी अक्षय भालेराव यांची त्या हत्या करणाऱ्या आरोपींना मरेपर्यंत फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी केली आहे. तसेच नांदेड जिल्हा येथे बोडा बोंढार हवेली गावातील वंचित बहुजन आघाडी पक्षाचे पदाधिकारी अक्षय भालेराव यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली म्हणून गावातील गावगुंडांनी जातीयतेच्या दृष्टिकोनातून मनात चीड निर्माण होऊन अक्षय भालेराव याची हत्या केली. तरी या हत्येतील सर्वांचे सर्व आरोपींना जातीवादी गावगुंडांना न्यायालयाने मरेपर्यंत फाशी शिक्षा सुनावण्यात यावी, आम्ही अशी मागणी करीत आहोत. आमचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर कराल अशी अपेक्षा बाळगतो व वरील घटनेचे आणि वारंवार बहुजन समाजातील व्यक्तींवर, महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे, या सर्व घटनेचा आम्ही सरकारचा निषेध करतो, असे वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर शहराध्यक्ष शेषराव वाघमारे यांनी पवई चौक येथील प्रांत अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी वंचितचे ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात, महिला आघाडीचे अध्यक्ष रेखाताई उबाळे, जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे, तसेच प्राध्यापक सुरेश सोनवणे, ज्येष्ठ नेते दिवाकर खळे, महासचिव रमेश गायकवाड, प्रवीण प्राध्यापक प्रवीण माळवे, सहसचिव सुनील इंगळे, किशोर पाटील, संगीताताई नेतकर, निलेश देवडे, अमर मोरे, bharat रणदिवे, आयुब भाई शेख, हरीश कटले, उल्हास ढगे, तात्या बाविस्कर, सुरेश सरकटे यांच्यासह वंचितचे युवा कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी होत उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
नांदेड शहरातील जवळच एक ओंढार गाव, ओंढार हवेली एक खेडेगाव आहे. ते त्या गावामध्ये अनेक वर्षापासून हे जातीयवादी लोक जयंती साजरी करून देत नव्हती, परंतु वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी अक्षय भालेराव यांनी यावर्षी काही पदाधिकाऱ्यांना घेऊन व सहकाऱ्यांना घेऊन जयंती साजरी केली व ती जयंती का साजरी केली हा मनामध्ये राग धरून त्या गावातील काही गुंड्यांनी त्यांचा चाकूने भोसकून निर्घृण हत्या केली आणि त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलनं करण्यात येत आणि पक्षाचे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील त्या गावाला भेट देऊन त्यांच्या परिवाराचं सांत्वन केलेलं आहे. आम्ही उल्हासनगर शहराच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो व आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाद्वारे त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. आमची जी मागणी आहे ते पत्रक आम्ही मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांकडे ते आजची आज आम्ही ताबडतोब पाठवू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पुढील पक्षाच्या वतीने जे आम्हाला आमचे बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही पुढील आम्ही आमचा कार्यक्रम ठरवूया.
ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय हृदय हेलावून टाकणारी घटना आहे. म्हणजे ज्या प्रकारे ही हत्या करण्यात आलेली आहे तर ते जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आम्ही असं पं पक्षाच्या वतीने निवेदन केलेलं आहे. आणि आम्हाला तसं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे की आजच्या आजच ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल. आणि तसेच पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ज्या घटना घडत आहे या घटनावरती शासनाने, सरकारने आपला ताबा आणण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती अतिशय जोरात कामाला लावली पाहिजे असं.
धन्यवाद. BHARAT superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.